सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. आज 28 सप्टेंबर. हवामान खात्यानं ज्याप्रमाणे अंदाज दिला त्या पद्धतीनं सर्व राज्यभरामध्ये आज खूप धोधो असा पाऊस पडतोय आणि माझ्या शेतामध्ये मुक्काम पोस्ट केळसांगवी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी पण असा खूप सारा पाऊस झालेला आहे आणि आपण लाखो रुपये खर्च करून जी ड्रॅगन फ्रूटची शेती केली होती, यामध्ये तुम्ही बघा, हे पहा, पाणीच पाणी आहे. या ठिकाणी आपण जवळपास एक 7 ते 8 ट्रॉली शेणखत टाकलेलं होतं, ते पूर्ण वाहून गेलेलं आहे आणि बागेमध्ये पूर्ण अशा प्रकारचं पाणी साचलेलं आहे. या पाण्यामुळे याची मुळी वगैरे पूर्ण थांबून जाईल आणि झाडावरती काही माल हार्वेस्टिंगला आहे तर काही झाडावरती कळ्या निघलेल्या आहेत, परंतु त्यालाही या अति पावसामुळं धोका निर्माण झालेला आहे आणि हे हातातोंडाशी आलेलं पीक आपल्याला मिळतंय का नाही याचीही शक्यता कमी झालेली आहे. हे पहा, अशा पद्धतीनं या झाडावरती बऱ्याचशा कळ्या निघालेल्या असताना पण या पिवळ्या पडायला लागलेल्या आहेत, म्हणजे याचं ड्रॉपिंग होईल आणि एक 3 ते 4 टन माल हा आपला वाया जाईल. एक 2 ते 3 लाख रुपयाचं आपल्या याच्यामधून नुकसान होईल. आणि सगळीकडंच आता जर आपण पाहिलं तर झाडावरती एक 2-3 दिवसामध्ये हा हार्वेस्टिंगला आलेला माल आहे, परंतु याच्यात पाणीच इतकं साचलेलं आहे, याच्यामध्ये पाणीच इतकं मोठ्या प्रमाणामध्ये साचलेलं आहे की हे पीक आपल्याला मिळेल का नाही याची शक्यता कमी झालेली आहे. या आसमानी संकटामुळं अनेक शेतकऱ्यांवरती खूप मोठं संकट कोसळलेलं आहे. यातूनही आपण प्रत्येकजण सावरण्याचा प्रयत्न करूया, परंतु झालेलं जे नुकसान आहे हे खूपच मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या बागेमध्ये प्रत्येक झाडावरती आपल्याकडं 20, 30, 50 पर्यंत कळ्यांची सेटिंग होती, परंतु हार्वेस्टिंगला आलेला माल पण आणि नवीन सेट झालेली कळी पण या पावसामुळं अक्षरशः अगदी खराब झालेले आहेत. आणि हे शेतामध्ये जर पाहिलं तर बघा, हे पूर्ण इतकं मोठं पाणी आहे, सगळीकडं नुसतं पाणीच पाणी आहे. पाण्याशिवाय शेतामध्ये दुसरं काही दिसत नाही. त्या आपल्या दोन रांगाच्या हे बेड पूर्ण झाकून त्याच्यावरती हे पाणी निघालेलं आहे. हे पहा, याच्यामध्ये सुद्धा ड्रीपच्या ज्या नळ्या आता या पावसाच्या पाण्यामध्ये त्या सुद्धा पोहण्याचा आनंद घेत आहेत बघा वरच्यावर. म्हणजे इतका सारा पाऊस झालेला आहे आणि ह्या अति पावसामुळे या ज्या कळ्या लागलेल्या आहेत हे पहा, असं समोरचा भाग पूर्ण सडलेला आहे आणि अतोनात असं नुकसान आपलं झालेलं आहे या ठिकाणी.
ड्रॅगन फ्रुट शेतीला तलावाचे स्वरूप, फक्त पाणीच पाणी चोहीकडे. <clears throat> पूर्ण बागेमध्ये कुठेही पाहिलं तरी अगदी 2-2, 3-3 फुटापर्यंत <clears throat> पाणी बागेमध्ये साचलेलं आपल्याला दिसतंय. आज 27 सप्टेंबर रोजी मध्यरात्री जो मुसळधार पाऊस झाला, त्या पावसामुळे इकडं बागेमध्ये पूर्ण आपल्या ड्रॅगनच्या बागेमध्ये पाणीच पाणी साचलेलं आहे. अगदी 3-4 फुटापर्यंत काही ठिकाणी पाणी आहे आणि पाणीच इतकं झालं आहे की पाणी निघायला सुद्धा कुठून जागा नाही आहे. आणि त्या पावसामुळेच आपल्या बागेतले पोल असे पडलेले आहेत. बघा याच्यावरती हे बघा फळं वगैरे लागलेले आहेत, त्या फळांसहित हे पोल जमिनीमध्ये पडलेले आहेत आणि हे अशा प्रकारे पूर्ण हे कळी वगैरे लागलेली सडून चाललेली आहे आणि त्याच्यामुळं खूप सारं आपलं नुकसान होण्याची शक्यता आहे. शासनाकडून अशा जे नुकसान झालेले आहेत फळबागांचे, याला त्वरित मदत मिळावी अशी अपेक्षा आहे. आणि हे जे काही हातातोंडाला आलेलं फळ होतं, अशा प्रकारे बागेमध्ये हे सगळे पोल हवेचा थोडा वेग असल्यामुळं ते उन्मळून पडलेले आहेत. त्या साईडला सुद्धा काही पोल पडलेले आहेत. इथं पहा, तिकडे परत काही पोल पडलेत, असे पोल पडलेत. आणि पूर्ण शेतामध्ये जर पाहिलं तर पूर्ण नुसतं पाणीच पाणी आहे. पाण्याशिवाय शेतामध्ये दुसरं काहीच राहिलेलं नाही. तरी पण हार न मानता फिनिक्स पक्षाप्रमाणे आपल्याला जसं फिनिक्स पक्षी राखेतून उठून पुन्हा भरारी घेतो, त्याप्रमाणे आपल्या सर्व शेतकऱ्यांना यातून सावरायचं आहे आणि पुन्हा नवी भरारी घेऊन पुन्हा नव्या उमेदीने आपल्याला उभं राहायचं आहे.